नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाल स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती प्रश्नसंच क्रमांक सात आहे. मित्रांनो, यामध्ये आपण सामान्य ज्ञान व प्लस मराठी व्याकरणचे प्रश्न घेत आहोत. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. पहिला प्रश्न मित्रांनो, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक परकीय गुंतवणूक झाली आहे? आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणतं राज्य आहे त्यामध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक झाली आहे? तर बघा, पर्याय आहेत आपल्याकडे केरळ, तमिळनाडू, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्र राज्यात झाली आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, बहात्तरव्या मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचे विजेतेपदक कोणी पटकावले? बहात्तरवी मिस वर्ल्ड या ठिकाणी कोण बनले ते आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पर्याय आहेत हॅस्टेन डोरेज, ओपल सुचाता चुआंसरी, रिया कुमार आणि नंदिनी गुप्ता. तर याचं योग्य उत्तर काय होईल? ओपल सुचाता चुआंगसरी. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. ती दोन हजार पंचवीसच्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात होत आहे? देशातील सर्वात मोठा जो हरित हायड्रोजन प्रकल्प आहे ते कोणत्या राज्यामध्ये होत आहे? तर बघा, पर्याय आहेत आपल्याकडं बिहार, राजस्थान, झारखंड, हरियाणा. तर मित्रांनो, देशातील जो सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प आहे तो हरियाणा या राज्यामध्ये होत आहे. कुठं? हरियाणा. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, सव्वीसव्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अविनाश साबळेने कोणते पदक जिंकले? जी सव्वीसवी आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा झाली त्यामध्ये अविनाश साबळेने कोणते पदक जिंकले आपल्याला विचारलेलं आहे. तर रौप्य पदक, कांस्य पदक, सुवर्ण पदक आणि कोणतेच नाही. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय होईल? सुवर्ण पदक. सव्वीसव्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये अविनाश साबळेनं सुवर्ण पदक जिंकलं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, देशातील पहिले कृषी हॅकेथॉन कोठे उभारण्यात आले आहे? देशातील पहिले कृषी हॅकेथॉन कोठे उभारण्यात आलेले आहे? इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो करंट अफेअर्सचा. याचं योग्य उत्तर काय होईल? तर बघा, पर्याय आपल्याकडे पुणे जिल्हा, नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. त्याचे योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? पुणे. पुणे येथे देशातील पहिले कृषी हॅकेथॉन उभारण्यात येत आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहा मित्रांनो, शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या किल्ल्यावर झाले? छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या किल्ल्यावर झाले? तर बघा पर्याय आपल्याकडं रायगड, शिवनेरी, प्रतापगड आणि सिंधुदुर्ग. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला होता, पण आपल्याला इथं निधन विचारले, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक रायगड याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, प्रयागराज शहराचे जुने नाव काय? प्रयागराज शहराचे जुने नाव काय होतं? तर बघा फैजाबाद, अहमदपूर, अलाहाबाद आणि गुरगाव. तर प्रयागराज शहराचे जे जुने नाव काय होतं ते काय होतं? अलाहाबाद किंवा आपण ज्याला इलाहाबाद पण म्हणतो. ऑप्शन क्रमांक दो तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? तर बघा आपल्याकडे पर्याय सिंधुदुर्ग, पालघर, असोला, अकोला, रायगड. तर काय बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? तर पालघर. पालघर जिल्हा जो आहे तो ठाणे जिल्ह्यापासून विभाजित होऊन नवीन जिल्हा निर्माण झाला आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक नऊ आहे मित्रांनो या ठिकाणी, भारतात डी मॅट खात्याची सुरुवात कधीपासून झाली? भारतामध्ये जे डी मॅट खाते आहेत त्याची सुरुवात कधी झाली? तर बघा आपल्याकडे पर्याय येतं एकोणीसशे छप्पन्न, एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव. तर भारतामध्ये जी डी मॅट खात्याची सुविधा होती ती कधी सुरू झाली? तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये एकोणीसशे शहाण्णवमध्ये सुरू झाली. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, राष्ट्रध्वजासंबंधीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? म्हणजे जी राष्ट्रध्वजासंबंधीची समिती होती तिचे अध्यक्ष कोण होते? तर बघा K S Munshi, Pandit Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar. तर याचं योग्य उत्तर काय होईल? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याला आपण झेंडा समिती पण म्हणतो. बघा झेंडा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. नेक्स्ट बघा प्रश्न क्रमांक अकरा आहे, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. खूप सोपा प्रश्न आहे, नक्की कमेंटमध्ये याचं उत्तर सांगा. आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, लाळ ग्रंथीमध्ये कोणता पाचकरस स्त्रावतो? लाळ ग्रंथीमध्ये कोणता पाचकरस स्त्रावतो? तर बघा पेप्सिन, टायलिन, ट्रिप्सिन आणि लायपेस. तर लाळ ग्रंथीमध्ये कोणता पाचकरस असतो? तर या ठिकाणी टायलिन. टायलिन हा जो पाचकरस असतो तो लाळ ग्रंथीमध्ये स्त्रावतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंग चळवळ कोणी सुरू केली? एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंग चळवळ कोणी सुरू केली? तर बघा आपल्याकडे पर्याय येतं महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, महादेव रानडे. तर मित्रांनो एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंगची चळवळ होती ती महात्मा गांधी यांनी सुरू केली होती. कोणी? महात्मा गांधी. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा आहे, दोन हजार सोळामध्ये कोणत्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या? दोन हजार सोळामध्ये कोणत्या नोटा आहेत त्या चलनातून रद्द करण्यात आल्या? तर बघा पाचशे रुपये, हजार रुपये आणि दोन हजार रुपये. आणि पर्याय क्रमांक चार आहे एक व दोन दोन्ही बरोबर. तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार, एक व दोन दोन्ही बरोबर. कारण पाचशे आणि हजार या दोन्ही पण नोटा दोन हजार सोळामध्ये बंद झाल्या होत्या. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, सहाशे ते एक हजार लोकसंख्येसाठी ग्रामपंचायत सदस्य किती असतात? सहाशे ते एक हजार पाचशे लोकसंख्येसाठी ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती असते? तर बघा मित्रांनो, आपल्या ज्या गावामध्ये ग्रामपंचायत असते त्यांचे सदस्य आपल्या गावातल्या लोकसंख्येवर निर्भर असतात. म्हणजे जेवढी लोकसंख्या जास्त तेवढे सदस्य पण जास्त असतात. तर बघा सहाशे आणि सहाशे ते पंधराशे मधील लोकसंख्या तुमच्या गावात तर त्या ठिकाणी किती असतील? बघा सात, तेरा, सतरा आणि एकोणीस. तर किती असतील त्या ठिकाणी? सात. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. जर लोकसंख्या सहाशे ते पंधराशे पर्यंत असेल तर सात ग्रामपंचायत सदस्य असतात. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अकरा आहे, सोळा आहे मित्रांनो, सॉरी. कर्कवृत्त भारतातील कोणत्या राज्यातून जात नाही? कर्कर कर्कवृत्त जे आहे ते कोणत्या राज्यातून जात नाही विचारले आपल्याला. तर बघा गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि झारखंड. तर मित्रांनो गुजरातमधून पण जातं, छत्तीसगडमधून पण जातं आणि झारखंडमधून पण जातं, पण आपल्या महाराष्ट्रामधून जात नाही कर्कवृत्त. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा, भांगडा हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? भांगडा हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर बघा कर्नाटक, आसाम, पंजाब आणि गुजरात. तर बघा मित्रांनो, कर्नाटकचा कोणता आहे? यक्षगान. कर्नाटकचं प्रसिद्ध लोकनृत्य कोणतं आहे? तर या ठिकाणी यक्षगान आहे. आसामचा कोणता आहे? छऊ. आसामचा कोणता आहे? छऊ आहे. त्याचबरोबर सत्रिया डान्स पण आहे आसामचा. पंजाबचा भांगडा आहे. पंजाबचा कोणता या ठिकाणी? भांगडा. आणि गुजरातचा तर आपल्याला माहीत असेल, गुजरातचा कोणता आहे? गरबा. गरबा डान्स सगळ्यांनाच माहीत असेल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, संविधानात मूल कर्तव्याचा समावेश कोणत्या समितीने केला? संविधानामध्ये जे मूल कर्तव्य होते त्याचा समावेश कोणत्या समितीने केला? तर बघा आपल्याकडे पर्याय येतो एल एम सिंघवी समिती, बी एन राव समिती, सरदार सुवर्णसिंह समिती आणि एस एम सी छागला समिती. तर संविधानामध्ये जे मूल कर्तव्य जोडले होते ते कोणत्या आर्टिकलमध्ये तुम्ही सांगा? कलम एक्कावन्न ए मध्ये येतं. कोणत्या? कलम एक्कावन्नच्या सबकलम एकमध्ये येतं आपले मौलिक कर्तव्य जोडलेले आहेत. तर ती कोणत्या समितीच्या म्हणजे कोणत्या समितीने त्याबद्दल पाठपुरावा केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन सरदार सुवर्णसिंह समितीने त्याला पाठपुरावा केले होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे मित्रांनो, राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोठे आहे? राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोठे आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत मुंबई, पुणे, दिल्ली आणि नागपूर. तर मित्रांनो हे पण खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, याला नोट करून ठेवा. राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कोठे आहे? तर ते आपल्या पुण्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक वीस आहे मित्रांनो, डॅश डॅश यास मार्श गॅस असे म्हणतात. मार्श गॅस कशाला म्हणतात? तर बघा पर्याय आपल्याकडून इथिलीन, मिथेन, प्रोपीन आणि इथाईन. तर बघा याचं योग्य उत्तर काय होईल? मिथेन. मिथेन गॅसला आपण मार्श गॅस असं पण म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकवीस आहे मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण? भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण आपल्याला विचारलेलं आहे. तर सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी, इंदिरा गांधी आणि मीरा कुमार. तर याचं योग्य उत्तर काय होईल? सरोजिनी नायडू या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. या ठिकाणी मग ऑप्शनमध्ये सुचेता कृपलानी आहे. तर ह्या ज्या आहेत ते भारतातील पहिल्या मुख्यमंत्री आहेत, पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी आहेत. तर कोणत्या राज्याच्या होत्या? तर उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. आणि राज्यपाल पण कोणत्या होत्या? राज्यपाल पण उत्तर प्रदेशात पहिल्या राज्यपाल होत्या सरोजिनी नायडू. हे बघा इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. नेक्स्ट हे बघा प्रश्न क्रमांक बावीस आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? म्हणजे दुसरी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये झाली? तर बघा आपल्याकडं पर्याय आहेत एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट. तर मित्रांनो जी दुसरी पंचवार्षिक योजना होती ती एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली होती. आणि पहिली कधी झाली होती? पहिली एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्नपर्यंत झाली होती. त्यानंतर दुसरी लगेच एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली होती. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याचे उच्च न्यायालय कोठे आहे? आंध्र प्रदेश न्यायालयाचे सॉरी आंध्र प्रदेश राज्याचे उच्च न्यायालय कोठे आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय येतं हैदराबाद, तिरुअनंतपुरम, अमरापूर आणि अमरावती. तर याचं योग्य उत्तर काय होईल?
या ठिकाणी हैदराबाद. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोघांचे पण उच्च न्यायालय या ठिकाणी हैदराबादमध्ये आहे. आंध्र प्रदेशची नवीन राजधानी कोणती आहे? तर अमरावती. अमरावती ही आंध्र प्रदेशची नवीन राजधानी आहे. नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एकोणीसशे सतरामध्ये साम्यवादी क्रांती कोठे घडली? एकोणीसशे सतरामध्ये साम्यवादी क्रांती कोठे घडली? तर बघा, याचा पर्याय काय आहेत आपल्याकडं? चीन, अमेरिका, रशिया आणि जपान. तर मित्रांनो, एकोणीसशे सतरामध्ये जी साम्यवादी क्रांती घडली होती ती रशियामध्ये घडली होती. रशिया म्हणजेच रूस, रूसमध्ये घडली होती. लास्ट प्रश्न मित्रांनो सामान्य ज्ञानचा या ठिकाणी, सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध, गुरु, शुक्र आणि मंगळ. तर याचं योग्य उत्तर काय होईल? बुध ग्रह हा सूर्याचा सगळ्यात जवळचा ग्रह आहे. नेक्स्ट, इथपर्यंत होते सामान्य ज्ञान. इथून पुढे आपण आपण मराठी व्याकरणचे पण ट्वेंटी फाय क्वेश्चन बघू. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सव्वीस आहे मित्रांनो, ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्यांना काय म्हणतात? ज्या वर्णांचा जो उच्चार आहे तो स्वतंत्रपणे होतो त्याला आपण काय म्हणतो? तर बघा, पर्याय आहेत आपल्याकडे व्यंजन, अक्षर, स्वर आणि स्वरादी. तर ज्यांचा उच्चार हा स्वतंत्रपणे होतो त्यांना आपण स्वर म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे मित्रांनो, जमीन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? जमीनचा आपल्याला विचारला समानार्थी शब्द. तर बघा, पर्याय आपल्याकडे आलय, धरा, वासर आणि कठ कमठा. तर मित्रांनो, जमीनचा काय होईल समानार्थी शब्द? धरा. धरा, धरणी, अवनी हे जे समानार्थी शब्द होतील. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे मित्रांनो, महेश्वर हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? महेश्वर हा जो शब्द आहे तो कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर बघा, स्वर संधी, व्यंजन संधी, पररूप संधी आणि विसर्ग संधी. तर महेश्वर हा जो शब्द आहे तो कोणत्या संधीचं उदाहरण आहे या ठिकाणी? स्वर संधीचं उदाहरण आहे. स्वर संधीचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे मित्रांनो, विजिगुषू विजिगुषू या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता? विजिगीषूचा अर्थ काय आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, विजय झालेला, पराभूत झालेला, जिंकण्याची इच्छा असणारा आणि चकत्मारिक. तर याचं योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? जिंकण्याची इच्छा असणारा तो कोण असतो या ठिकाणी? विजिगुषू. विजिगीषू, ज्यांची जिंकण्याची इच्छा आहे तो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, खालील शब्दातील सामान्य नाम कोणते नाही? खालील शब्दातील कोणते नाम आहे जे सामान्य नाम नाही आहे? तर बघा, पर्वत, रामदास, गाय आणि शाळा. तर आपल्याला विचारले कोणते जे सामान्य नाम नाही, तर कोणतं व्हायत नाही या ठिकाणी? पर्वत. पर्वत हे जे नाम आहे ते सामान्य नाम नाही आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सॉरी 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 या ठिकाणी बघा, रामदास, रामदास हे जे आहे ते सामान्य नाम नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकतीस आहे मित्रांनो, रात्र थोडी डॅश डॅश फार. ही म्हण जी असते मित्रांनो आपण खूप वापरतो, रात्र कमी आणि सोंगे फार, रात्र थोडी आणि सोंगे फार. त्यामुळे इथं काय होईल? ऑप्शन क्रमांक एक सोंगे, रात्र कमी सोंगे फारचा अर्थ काय होतो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट प्रश्न क्रमांक बत्तीस आहे मित्रांनो, दर्शक सर्वनाम नसलेला पर्याय ओळखा. प्रश्न नीट वाचत जा, आपण असलेला वाचतो पण प-, प्रश्नामध्ये नसलेला असतो, त्यामुळं प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचत जा. दर्शक सर्वनाम नसलेला पर्याय कोणता? तर बघा तो, हा, जो आणि ते. तर दर्शक सर्वनाम नसलेला पर्याय कोणता या ठिकाणी? ऑप्शन क्रमांक तीन जो. जो जो आहे तो दर्शक सर्वनाम नाही. नेक्स्ट, बाकी सर्व आहेत, तो, हा आणि ते हे दर्शक सर्वनाम आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेहतीस आहे मित्रांनो, खालीलपैकी बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. तर बघा या ठिकाणी काय होईल? अंकट, तोंडपाठ, आई वडील आणि चंद्रमुखी. तर बहुव्रीही समासाचे उदाहरण कोणते होईल या ठिकाणी? चंद्रमुखी. चंद्र प्लस मुखी आणि चंद्रमुखी हे बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चौतीस आहे मित्रांनो, आवृत्तीवाचक संख्या विशेषण कोणते? असं कोणते आहे जे आवृत्तीवाचक स-, संख्या विशेषण आहे? तर बघा पहिला, दुप्पट, पुष्कळ आणि एकक. तर याचं योग्य उत्तर काय होईल? दुप्पट. दुप्पट या ठिकाणी काय होते? आवृत्तीवाचक संख्या विशेषणाचं उदाहरण आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पस्तीस आहे मित्रांनो, या ठिकाणी खालीलपैकी कोणता कंठवर्ण नाहीये? कोणता कंठवर्ण नाही? तर बघा अ, सॉरी एक मिनिट वर घेऊ आपण, कोणता होईल बघा अ, क, ह आणि ई. या ठिकाणी कोणता जो असा वर्ण आहे तो कंठवर्ण नाहीये. तर बघा याचं योग्य उत्तर काय होईल? ई. ई जो आहे तो कंठवर्ण नाही, बाकी सगळे अ, क आणि हे कंठवर्ण आहेत, पण ई हा कंठवर्ण नाहीये. नेक्स्ट प्रश्न क्रमांक छत्तीस बघा आपण प्रश्न, हळूहळू घडून येणाऱ्या बदलाला काय म्हणतात? हा आपण चौथी पाचवी पासून विज्ञानमध्ये इतिहासमध्ये शिकत आलोय. हळूहळू घडून येणाऱ्या बदलाला काय म्हणतात? तर बघा याचं योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? उत्क्रांती. हळूहळू जो बदल घडून येतो त्याला आपण काय म्हणतो? उत्क्रांती म्हणतो. आणि अचानक घडून आलेल्या बदलाला आपण क्रांती म्हणतो. नेक्स्ट, दोन्ही पण लक्षात ठेवा. ज्ञान तेथे मान या वाक्यात कोणते क्रियापद आहे? ज्ञान तेथे मान हे जे वाक्य आहे त्यामध्ये कोणते क्रियापद वापरले आहे? तर बघा संयुक्त क्रियापद, शक्य क्रियापद, अध्याहत क्रियापद आणि प्रायोजक. तर मित्रांनो यामध्ये कोणतं या ठिकाणी अध्याहत क्रियापदाचा वापर केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अडतीस आहे मित्रांनो, मेघासम तो श्याम सावळा अलंकार ओळखा. मेघासम तो श्याम सावळा यामध्ये आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. तर बघा यामध्ये उत्प्रेक्षा अलंकार, यमक अलंकार, श्लेष अलंकार आणि उपमा अलंकार. तर याचं योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? उपमा अलंकार. मेघासम तो श्याम सावळा या ठिकाणी आपल्या श्यामला काय दिलेली आहे? उपमा दिलेली आहे, त्यामुळे ही उपमा अलंकार आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे मित्रांनो, पुढीलपैकी स्थलवाचक क्रियाविशेषण कोणते नाही आहे? कोणते जे क्रियाविशेषण आहे जे स्थलवाचक नाही आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत इथे, खरोखर, सभोवर आणि सर्वत्र. सर्वत्र पण स्थलवाचकच आहे, इथे पण स्थलवाचक आहे, सभोवर पण आणि सर्वत्र पण आहे, पण खरोखर हे जे आहे ते स्थलवाचक थोडी आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एक चाळीस आहे मित्रांनो, या ठिकाणी खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. कोणता शब्द आहे तो अशुद्ध आहे? तर बघा अधीन, अधीन तर योग्य आहे, आपण असंच लिहितो. दुर्दशा पण बरोबर आहे, सधर्म पण बरोबर आहे, पण या ठिकाणी निर्जन, निर्जन हे चुकीचे आहे, निर्जन आपण असं लिहित नाही. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे मित्रांनो, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आपल्याला काय ओळखायच्या ठिकाणी गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर कोणता होईल? नियुत्तम बोधक, उद्देशबोधक, समुच्चयबोधक आणि परिणामबोधक. तर याचं योग्य उत्तर काय मित्रांनो या ठिकाणी? उद्देशबोधक. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता होतोय? उद्देशबोधक होत आहे. नेक्स्ट, घोड्याच्या पिलास काय म्हणतात? घोड्याचं पिल्लू. बरं तुम्ही हे सांगा, घोड्याच्या घराला काय म्हणतो? म्हणजे घोडा घोडा राहतो त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण काय म्हणतो या ठिकाणी? तबेला. घोडा जिथे राहतो आपण त्याला तबेला म्हणतो. तर वासरू, वासरू तर गाईचं असतं. शिंगरू, पाडस आणि रेडकू. रेडकू तर म्हशीचं असतं. तर घोड्याच्या पिल्लास आपण काय म्हणतो या ठिकाणी? शिंगरू. शिंगरू असतं घोड्याचं पिल्लू. पाडस, पाडस हां पाडस पण असेल, पण याचं घोड्याच्या पिल्लास आपण शिंगरूच म्हणतो. पाडस आहे कशाच तरी मला आठवत नाही. नेक्स्ट त्रेचाळीस, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे मित्रांनो, संबंध संबोधनदर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. संबोधनदर्शक केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. तर बघा छे छे, वाहा हा, अहो, अरे रे. तुम्हाला हे शब्द खूप वाचता वाटतात वाटतं. संबंधदर्शक केवळ प्रयोगी अव्यय आपल्याला ओळखायचं आहे. तर कोणतं होईल या ठिकाणी? अहो. अहो जे आहे ते संबोधनदर्शक क्रियापद आहे, त्यामुळे क्रिया केवळ प्रयोगी अव्यय, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट बघा प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे मित्रांनो, उधळ्या या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा.
कोणता नाही विचारलंय बघा, मी पण आता प्रश्न नीट वाचला नव्हता. उधळ्या या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता नाही विचारले? कंजूस, मितभाषी, कटकसरी आणि मितव्ययी. तर याचं योग्य उत्तर काय होईल? मितभाषी. मितभाषी हा उधळ्याचा विरुद्धार्थी शब्द होत नाही. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे मित्रांनो, दुकानदाराने पुस्तकाचे गठ्ठे बांधले, अधोरेखित नामाचे लिंग ओळखा. गठ्ठे विचारले का आपल्याला? या ठिकाणी अंडरलाईन केलेला शब्दच नाही. तर हे ठीक आहे, आपण या ठिकाणी एखादा करू पुस्तक. तर पुस्तकाचे लिंग कुठं असते? या ठिकाणी पुल्लिंग. ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सेहेचाळीस आहे मित्रांनो या ठिकाणी, तो मनुष्य आंबा खातो प्रयोग कोणता आहे ते ओळखायचं आपल्याला. तर कर्मणी, कर्तरी, भावे आणि संकर. तो मनुष्य आंबा खातो यामध्ये कोणता प्रयोग झालेला आहे? तर या ठिकाणी कर्तरीचा प्रयोग झालेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास कोणते विरामचिन्ह वापरावे? म्हणजे आपण बोलत असताना बोलता बोलता जर विचार मालिका तुटली तर आपण तिथं कोणते विरामचिन्ह वापरावे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर इथं आपण कोणते वापरायचे मित्रांनो या ठिकाणी? अपसारण चिन्ह वापरायचं, अपसारण चिन्ह. ऑप्शन क्रमांक तीन अपसारण चिन्ह आपण त्याला वापरू शकतो. नेक्स्ट अठ्ठेचाळीस बघा मित्रांनो, त्याच्या बोलण्याचा डॅश डॅश खरेपणा खरेपणाचा लवशेषही नाही. रिकाम्या जागी कोणते विभक्तीचे प्रत्यय येईल ते आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, त्याच्या बोलण्यात येईल ना या ठिकाणी, चे थोडं येईल, चे तर बसणारच नाही, बोलण्याचा पण नाही, बोलण्याना पण नाही, बोलण्यात, त्याच्या बोलण्यात खरेपणाचा लवशेषही नाही. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहे मित्रांनो, आई धान्य निवडत जाईल काळ ओळखा. आई धान्य निवडत जाईल या कार्य या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर कोणता काळ होईल बघा या ठिकाणी. आई धान्य निवडत जाईल, भूतकाळ तर नाही होणार, वर्तमान काळ पण नाही होणार, पूर्ण भूतकाळ तर शक्यच नाही, भविष्यकाळ. आई धान्य निवडत जाईल याच्यामध्ये कोणता काळ आहे तर भविष्यकाळ आहे. नेक्स्ट आणि लास्ट प्रश्न मित्रांनो, भाकरी या शब्दाचे अनेक वचन काय होईल? भाकरी या शब्दाचे अनेक वचन काय होईल? भाकऱ्या, भाकर, भाकरी आणि भाकरी. तर मित्रांनो भाकरी हा शब्द आहे त्याचे अनेक वचन कोणतं होईल? तर या ठिकाणी भाकऱ्या होईल. हे होते मित्रांनो आपले पन्नास प्रश्न, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न होते. सामान्य ज्ञानचे काही प्रश्न तुम्ही खूप इम्पॉर्टंट होते, ते आपल्या परीक्षेला नक्कीच येऊ शकतात. त्यांना नक्कीच रिव्हिजन करा, लिहून ठेवा आणि तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.